गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांडू मिनू. झाला का नाही चहा पाणी? हा चला जसं या सगळ्या जणांनी चहा प्यायला. हे बघा, याच्यावर काहीतरी ठेवावं लागन. हा सगळे हे बघा, तर अशी चाललेली आहे आपली चहा. चहा आपली मस्तपैकी कडलेली आहे काळी चहा. या प्यायला सकाळी सकाळी गरमागरम अद्रक टाकून मस्तपैकी. भजन ऐकू येते का तुम्हाला? तर मस्तपैकी आता आपल्या इकडं चपाती चालल्या बरं का भावंड बहिण. म्हणलं चला सकाळी सकाळी याच्यावरच करा, चुलीवरच करा होतं. आणि त्याच्यात मला चपाती तुम्हाला पण माहिती आहे भावना बहिण, मला काय चपाती जमत नाही बरं का जास्त. आता केलं अशा पण. आणि चपाती मायावाली एक पण चपाती कधीच फुगत नाही. खरी गोष्ट सांगाय, भाकरी आहे ना अशा ट्रॅक्टर फुगतात, तुम्हाला काय सांगू लय. आणि भाकरी तुम्ही मला जर म्हणलात ना शंभर नाही दोनशे करा, मी दोनशे करायला तयार आहे. मला भाकरीचं काहीच हे नाही, पण मला चपातीचं म्हणलं ना तर लय टेन्शन येतो. आता काय करत आजकालच्या लेकराला चपातीच लागतात. होय खरे का खोटे? अशी गोष्ट झाली बघा. तर मस्तपैकी म्हणलं आज चपात्या आणि वरण. रात्रीच काल हे केली होती, हुसळ केली होती मटकीची, ती तशीच पडली. मग मला आता जे तुरची डाळ आणली आहे बघा, बघा की तुरची डाळ पावशेर केवढीची काय माहिती आहे. पण एक विचार करा, आपण आपल्या घरचं कितकं म्हणजे आपल्या घरची जर डाळ असली मी तर मरणाची टाकी भावंड बहिण तुम्हाला काय सांगून बघा नाही, डाळ चाळायचं असलं तूर आणलेली आहे डाळीला आणि निसायचं त्याच्यामध्ये, म्हणजे थोड्या अडकाण राहतात ना तुरीमध्ये, तर ते निसावं लागतात काड्या आणि थोड्या अडकाण्या, दगड नसतात काय हे नसतात, आपले माती हे नसती, कोण्या कोण्या ह्याच्यात असती पण आपल्या ह्याच्यात नाहीये. मी तुम्हाला दाखवीन बघा आता. पण अशी पाट त्या दिवशी थोडी थोडीच निसली, अडीचशे निसली बघा एक पायरी. अशी पाट दुखायला आली तुम्हाला काय सांगू, मरणाची पाट दुखायला आली. बायाला म्हणले मग किती करता येत आहे का, एका बायाला म्हणले बाई मला तूर निसून दे, तर बोलते की मी आठशे रुपये घेईन. बघा आता मी लाग बाई तेवढ्या पैशाची तर तूर डाळ पण म्हणलं जर हे नाही म्हणलं, तूर पण नाही म्हणलं तेवढ्या पैशाची एक धाडे. बघा असं सोंग आहे बघा.
लय बेकार बाई गावाकडच्या बाया घराभर तूर निसायला दोन धडे असत. तर म्हणलं थोडी थोडी आपणच निसून काढत होता. माझ्याकडून पीठ पडलं होतं. चपाती कधीच नाही कोणी फुगत नाही. काय माहिती चपातीचं मग काय दुश्मनी तर. मी म्हणते ना मला चपाती नाही आवडत, खरंच नाही आवडत, मी खात पण नाही चपात्या, मी भाकरी खात असते, भाकरीच करते मी. तर ते त्याच्यामुळे चपाती रागवलेली असेल. चपाती माझ्याकडून आयुष्यात नाही फुगलेली, आयुष्यात आत्ता लोक नाही फुगलेली, खरी गोष्ट सांगते. असं नाही मी चपात्या करत नाही कधी, मी लहानपणी करतच होते ना, लहानपणी पण आता पण करतच होते ना, असं नाही. पण मग ते हेच नाही होत, फुगतच नाही चपाती. भावना बहिणी काय सांगू तुम्हाला. कोणी अ देशमुख भाऊ या की बेसन भाकर खायला. आ नाश्ता झाला? बरं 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 बरं. मी बेसन चपात्या केल्या होत्या, म्हणलं देशमुख भाऊला बा विचारात खाताय का? बिचारा गरीब माणूस आहे, कामाला आहे, परळी येऊन आले ते इथे कामाला. आपल्याला आपण बोलतो तर सगळ्याला बोलतो चाल, असं काही नाही भाऊ. आणि त्या दिवशी आहे ना म्हणजे आता ते दुसऱ्या गावून आले तर त्या दिवशी त्यांना डबा नव्हता बिचारायला, मग सांगायचं ना बरं उपाशी झोपले. त्याच्या आधी मी त्यांना तेव्हा पार्टी दिली होती, मटन मटन चिकन करून दिलं होतं. पण त्यांना त्या दिवशी भूक लागली होती तर सांगायचं ना, तसेच झोपले होते उपाशी. ते म्हणलं भया असं ना कर गं, म्हणलं सांगत जा काय होते होय, आम्ही असं थोडी ना की नाही देणार होय होय भांडण होय. म्हणलं सांगा जा, म्हणलं लय लाजाळू होते, लय लाजताय देशमुख भाऊ. ते म्हणले बरं बरं ठीक आहे म्हणले ताई. ते दुसरं एक लय खडूस आहे बघा, आले ते लाकूड बिकूड बघितलं ना असं तर लगेच आरडते, लगेच कातवते, म्हणते आमचे लाकडाची उजाला असं म्हणतोय बघा. आता ते पीठ उरते, कोणी कोणी म्हणतंय ही अशी बारीक चपाती नाही करायची, अशी उरलेलं पीठ फेकून द्यायचं. पण आता उरल्यावर काय करायचं, फेकून देऊ वाटते. मी काय करते माहिती का, ती चपाती करते आणि आपल्या सुरभाऊ टाकून देते, म्हणजे कुत्र्याला आपल्या, सुरभाऊ म्हणजे आपला कुत्रा. आणि चपाती करता करता एवढं पीठ पडलंय माझ्याकडून, हा बघा हे का. ते मला जायचं होता गाईला टाकी, चपाती करता करते खाली पडलं. मी म्हणलं नको आता ती चपाती आहे का, चांगलं नाही वाटत नाही.
तर आज सकाळी सकाळी मस्त पैकी हा बघा चुलीवर मी काय केलंय माहिती का भावना बहिण, हा बघा तुरीचं वरण, फिक्क तुरीचं वरण केलंय आज मस्त पैकी झक्कास. आणि इकडे केलेली आहे लाल मिरचीची चटणी. आहाहाहा. हाय का रे मस्त पैकी सुटलं का नाही मग घालून वरून पाणी तोंडाला म्हणते नबड्या, लय भारी लागती, एक बार खाऊन बघा बाजरीची भाकर आणि लाल मिरची चटणी लसूण टाकून ठसा ठसा. <laughs>